Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
नमस्कार, मी चैताली माजगावकर भंडारी. मी व्यावसायिक आहे, परंतु माझा बिझनेस थोडा इतरांपेक्षा वेगळा आहे, म्हणजे कलेच्या क्षेत्राशी निगडीत आहे. मी पपेट आर्टिस्ट आहे. लहान मुलांसाठी बोलक्या बाहुल्यांचे कार्यक्रम करते. तसंच माझा बबल शो आहे. बबल शो हा एक थोडा वेगळा प्रकार आहे. फॉरेनचा शो इंडियात आणणारी मी पहिली महिला कलाकार आहे. त्याचबरोबर माझा होम मिनिस्टर गेम शो असतो. माझी स्वतःची बर्थडे इव्हेंट कंपनी आहे आणि मी पपेट विक्रीचा सुद्धा याबरोबर बिझनेस करते. काम करताना आव्हानं म्हणजे मोबाईल हा एक फार मोठा प्रॉब्लेम होतो. म्हणजे बऱ्याच जणांना कार्यक्रम बघताना कार्यक्रम शूट करायची सवय असते. मग काही जण त्यांच्या प्रोफाईलला आमच्या रील्स शेअर करतात. यातनं फायदा पण होतो की आम्हाला प्रसिद्धी मिळते, पण तोटा असा असतो की एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाला गाणं ऐकलं तर ते गाणं आपण अनेक कलाकारांकडनं परत ऐकू शकतो किंवा एकच डान्स वेगळ्या वेगळ्या कलाकारांचा बघू शकतो. पण आमचे जोक्स जेव्हा कॉपी होतात तर परत तेच तेच जोक लोकांची ऐकायची तयारी नसते. असं एक मोठं आव्हान आहे त्याच्यामध्ये. आणि जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. आणि दुसरं असं आहे की पपेट शो ही अशी कला आहे की पूर्वीच्या काळी मनोरंजनाची साधनं उपलब्ध नव्हती, त्यावेळेला पपेट शोचं खूप मोठं अप्रूप वाटायचं. पण आताच्या या पिढीला आपण स्मार्ट पिढी, नेक्स्ट जनरेशनला स्मार्ट म्हणतो, तर त्यांना माहिती असतं की बाहुली काही बोलत नाही. आपल्या लहानपणी लहान मुलांना असं वाटायचं की बाहुलीच बोलते, पण या मुलांना ते सगळं माहिती असतं. म्हणजे अव्हेंजर्स किंवा इतर गोष्टी असतात, त्यांना इतक्या सगळ्या एक्सपोजर मिळालंय की एक मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर पपेट शो ही कला टिकवून ठेवणं. मग मला पपेट शो मध्ये पण बरेचसे बदल करावे लागतात त्यासाठी. सकारात्मक म्हणता म्हणता थोडीशी एक त्याच्यामध्ये दुःखाची झालर सुद्धा आहे ऍक्च्युली. मी लहान मुलांसाठी बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम, त्याचबरोबर त्यांच्यात क्लिनिंग अवेअरनेस किंवा save water, good touch bad touch अशा स्टोरीज प्रेझेंट करते. पण त्या प्रेझेंट करताना बऱ्याचशा केसेस बाहेर आलेल्या आहेत. आता हे खरं तर सकारात्मक बाजू आहे, पण ते ऐकताना खरंच अंगावरती काटा येतो की मुलं ओपन अप होतात आणि सांगतात या ह्याच्यामधून. आणि पपेटच्या ह्याच्या माध्यमातून मी मुलांना तो कसा शिकवायचा, म्हणजे शिकवते पण मी की कसे पपेट ऑपरेट करायच्या वगैरे. आणि माझ्या पपेट घेऊन मग मुलं शो पण करतात. ही पण एक खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे पपेट शो ही कला खरं तर दुर्मिळ होत चाललेली आहे, पण मी पपेट विक्री पण करते. मग मला पालक आवर्जून सांगतात की माझा मुलगा थोडा एकलकोंडा होता, आता त्याचा तो घरी स्टोरी टेलिंग करतो किंवा गणपती उत्सवात मुलांसाठी वेगळं काय करायचं, तर मुलं आता या पपेट हातात घालून छोटे छोटे शोज करतात. तर कुठेतरी कला टिकवून ठेवण्याचं पण समाधान मला याच्यामध्ये वाटतं. कोविड नंतर खरं तर चित्रच बदललं. म्हणजे कोविडच्या आधी मुलांच्या हातात फारसे मोबाईल दिसत नव्हते, पण कोविडच्या काळात आई वडील एकच मोबाईल मुलांबरोबर शेअर करणं हे अवघड होतं, कारण की शाळा पण ऑनलाईन होत्या. आणि त्याच्यानंतर एक खरं बघायला गेलं तर फॅडच आहे की वर्गातल्या तीस मुलांकडे मोबाईल आहे, दहा मुलांकडे नाही, तर उरलेल्या दहा मुलांना कॉम्प्लेक्स येतो त्यातनं की माझ्याकडे मोबाईल नाहीये, म्हणजे काहीतरी आपल्याकडे कमी आहे. पण खरं तर खूप भीषण परिस्थिती बाहेर होत चाललेली आहे की मुलांना ऍक्च्युअल कला बघायच्याच नसतात. म्हणजे मी स्ट्रिक्टली बर्थडे पार्टीजला सुद्धा लहान लहान मोबाईल, लहान लहान मुलं मोबाईलवर शूट करायला लागतात तेव्हा मी सांगते की हा अर्धा तास फक्त तुमच्यासाठी आहे, मोबाईल आत्ताच्या वेळेला बाजूला ठेवा. किंवा खाताना पण पालकांनी मोबाईल नाही दिला पाहिजे. काही काही बाबतीत थोडंसं स्ट्रिक्टच राहायला पाहिजे खरं तर. अभ्यास करताना पण मुलाला वाजलं की लगेच काय नोटिफिकेशन आहे, कुणी माझ्या मित्रांनी मला पिंक केलं, हे बघायची जी आतुरता आहे ना, ही खरं तर खूप डेंजर आहे. म्हणजे आपण एकमेकांच्या मदतीला की मुलगा कुठे चेक करायला वगैरे वापरतो खरं, पण त्याचे दुष्परिणामही तेवढेच आहेत. स्त्री म्हणून मला वेगळा ऍडव्हान्टेज मिळतो असं नक्कीच नाहीये, पण मी ज्या लेवलला आज काम करते त्या लेवलला काम करणाऱ्या फार कमी स्त्री आहेत. त्यामुळे समाज माझ्याकडे फार रिस्पेक्टफुली बघतो. म्हणजे मी त्याचबरोबर बर्थडे इव्हेंटचा मी मगाशी उल्लेख केला, तर माझ्याकडे आज जवळपास तीस लोकांना मी काम देते, तीस लोकांचा स्टाफ आहे माझ्याकडे. त्याचबरोबर मी एंटरटेनमेंट इव्हेंट मॅनेजमेंट करते. म्हणजे सगळ्या प्रकारचे कलाकार माझ्याशी जोडले गेलेले आहेत आणि सगळ्यांना मी काम देते. तर कधीतरी असं आपण म्हणजे पूर्वीच्या काळी असं असायचं की स्त्री म्हणजे दुसऱ्यावरती विसंबून, हे चित्र आता बदललेलं आहे. की आता नवरात्रीच्या निमित्ताने मी सांगेन की जागर स्त्री शक्तीचा, स्त्री शक्ती किंवा बाई आता काम करते, घराबाहेर पडली, ह्याच्यात नाविन्य काही राहिलेलं नाहीये. उलट अजून चांगल्या गोष्टी अशा आहेत की आता महिला जास्ती या क्षेत्रात पुढे यायला लागलेल्या आहेत. ही खरं तर एक सकारात्मक बाजू म्हणायला लागेल. ऍक्च्युली योगायोगाने खरं तर ही साथ मिळाली. म्हणजे मी पूर्वी मुंबईला होते आणि मुंबईला मी स्ट्रगल करत होते. तर ते स्ट्रगल करताना मला नशीब हे पण फार महत्वाची गोष्ट असते की नशिबाची साथ मिळाली की टॅलेंटला वाव मिळतो. नुसतं टॅलेंट असून पण चालत नाही, नुसतं नशीबही असून चालत नाही. तर तेव्हा मुंबईला असताना मला काही फार कामं मिळत नव्हती आणि मग मी पुण्यात आले आणि पुण्यामध्ये पंडित ऑटो इथे मी नोकरी धरली, कारण काहीतरी तर करायला पाहिजे. तर पंडित ऑटोमध्ये काम करताना आमची सॅलरी जनता सहकारी बँकेमध्ये जमा व्हायची आणि त्यावेळेला मग माझं तिथे खातं उघडलं गेलं. जवळपास मी वीस पंचवीस वर्ष माझं तिथे खातं आहे आणि मध्ये मला कलाकार कोट्यामध्ये म्हाडासाठी फ्लॅट मिळाला आणि अक्षरशः लोन माझं अप्रूव्ह होत नव्हतं. एक दोन गोष्टी जरा अडचणी येत होत्या आणि जनता सहकारी बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी मला प्रचंड मदत केली त्या काळात आणि दोन ते तीन दिवसामध्ये माझं लोन अप्रूव्ह झालं. हे म्हणजे खरंच मी विसरू शकणार नाही कधी. पूर्वीचं चित्र थोडंफार आता नक्कीच बदललेलं दिसतं की पूर्वी बायका संसारामध्ये इतक्या रमलेल्या असायच्या की स्वतःसाठी वेळ देत नव्हत्या, पण आता मात्र वेळ देतात, नक्कीच वेळ देतात. म्हणजे मी आयुष्यात अशी उदाहरणं बघितली की वयाच्या पन्नाशीला बिझनेस चालू केलाय, पंचावन्नाव्या वर्षी हेल्थकडे लक्ष द्यायला सुरुवात केली, तोपर्यंत आपल्याला काही होत नसतं आणि जेव्हा व्हायला लागतं तेव्हा बायका त्यातनं बाहेर पडतात, सायकलिंग करायला लागतात किंवा मॅरेथॉन पळायला लागतात आणि हे सगळं केल्यावरती त्या वयात सुद्धा त्यांना रिझल्ट मिळतात. त्यामुळे माझं आता वय झालंय, आता मी कसं करू हे वाक्य कधीच तुम्ही काय म्हणतात उच्चारू सुद्धा नका. आणि माझ्याकडे वेळ नाही, वेळ सगळ्यांकडे असतो, फक्त तो वापरता आला पाहिजे. नवरात्री निमित्त जनता सहकारी बँकेनं नक्कीच हा एक स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचं काम ते समाजापुढे आणतायत आणि खरंच बँकेचा मला आजपर्यंतचा अनुभव अतिशय चांगले चांगलाच आहे. नवरात्रीच्या निमित्ताने मी सगळ्या स्त्रियांना सांगेन की स्वतःचं आरोग्य जपा. शारीरिक तर सगळे जपतातच, पण त्या पलीकडं मानसिक आरोग्य जपणे ही आता काळाची गरज बनत चाललेली आहे. आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात तरी महिला कुणाकडे व्यक्त होत नाही. मनातल्या मनात कधीच कुढत बसू नका. एक तरी चांगली मैत्रीण जोडा, तिच्यापाशी तुम्हाला व्यक्त होता आलं पाहिजे. नक्कीच मानसिक आरोग्य सुधारलं की शारीरिक आरोग्य आपोआप सुधारतं. या नवरात्री निमित्त मी सगळ्या माझ्या मैत्रिणींना शुभेच्छा देते.